नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आपल्या कारागृह विभागामध्ये महिलांची नेमकी ड्युटी कशी असते, कशा प्रकारे महिला कारागृह विभागामध्ये ड्युटी करत असतात, प्रत्यक्ष आपण या डायग्रामच्या माध्यमातून दाखवलेलं आहे की नेमकं कशा प्रकारे पॉईंट असतात, कशा प्रकारे ड्युटी करावी लागते. तर चला समजून घेऊ. बघा, हे अशा प्रकारे हे जे तुम्हाला चार टोक दिसतं या ठिकाणी, बघा हा जो डायग्राम आहे इथून तर इथपर्यंत, इथून तर इथपर्यंत, इथून असा हा जो चौकोनी डायग्राम काढलेला आहे, तर हे झालं तुमचं जेल. हे काय झालं तुमचं जेल. तर बघा ह्या या ठिकाणी ज्या भिंती दाखवलेल्या आहे ह्या, हे एक, हे एक, आता याला आपण नाव देऊ. आता याला काय दाखवलेलं आहे इथं, याला काय म्हणता, याला तट म्हणता. बघा हे दाखवलेलं आहे या ठिकाणी, याला तट म्हणता. याला तट क्रमांक 1 असं नाव देऊ आपण. याला तट क्रमांक 2 असं नाव देऊ या ठिकाणी. त्याच्यानंतर तट क्रमांक 3, आणि हा तट क्रमांक 4. बघा असं याला लागून. आणि या ठिकाणी बाकीचे जे पॉईंट दाखवलेले आहे ते मी तुम्हाला सांगतो समजून. बघा आता हा जो एरिया आहे हा अंदरचा एरिया आहे आपला, हा जेलचा एरिया आहे अंदरचा. आणि याच्यानंतरचा जो बाहेरचा जो एरिया आहे हा या ठिकाणी दाखवलेला आहे. बघा हे एक असं शिखराप्रमाणे दाखवलेलं आहे, इथं पण शिखराप्रमाणे दाखवलेलं आहे, इथं पण आणि इथं पण, म्हणजे चारही कोपऱ्यावर शिखराप्रमाणे या ठिकाणी डायग्राम दाखवलेला आहे. तर याला काय म्हणता, हे बाहेर आहे, जेलच्या बाहेर असतं हे, तटाला लागून. हे जे तुमचे तट आहे या तटाला लागून हे बाहेरच्या साईडला असतं. याला काय म्हणता, टावर. याला काय म्हणता, टावर. त्याच्यानंतर या ठिकाणी या तटालाच लागून असं हे एक कक्ष दाखवलेला आहे. इथं याला मुलाखत कक्ष असं म्हणतात. शक्यतो ते जेलला लागूनच असतं तटाला, म्हणजे या साईडला इथून इथं एक आत येण्यासाठी दरवाजा असतो त्याला. तसं ते आपण त्या ठिकाणी दाखवलेलं नाही आहे. इथं आत येण्यासाठी, ये जा करण्यासाठी बंद्यांना म्हणजे मुलाखत कक्ष. या मुलाखत कक्षामध्ये जे बंद्यांचे नातेवाईक येतात, कैद्यांचे नातेवाईक येतात त्यांना भेटण्यासाठी, तर इथून ते इथं या दरवाजातून प्रवेश कोण करतात? बाहेरील जे भेटण्यासाठी नातेवाईक येत असतात कैद्यांना, तर या दरवाजातून इथून प्रवेश करून आतमध्ये जातात आणि या कक्षामध्ये तशी व्यवस्था केलेली असते त्यांच्या मुलाखतीची. कोणाच्या? कैद्यांच्या मुलाखतीची व्यवस्था केलेली असते. तर याला काय म्हणता? मुलाखत कक्ष. <clears throat> Tower आलंच तुमच्या लक्षामध्ये. हे टावर बघा, इथं पण दाखवलेलं आहे, इथं पण दाखवलेलं आहे, त्याच्यानंतर इथं पण दाखवलेलं आहे. हे झालं तुमचं मुलाखत कक्ष आणि टावर. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट कोणता आहे तो म्हटलं म्हणजे महिला बॅरेक. महिला बॅरेक हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. बघा, हे असं सेपरेट असतं. हा सर्व जेलचा एरिया आहे. आता याच्यामध्ये <clears throat> पुरुषांचे जे बॅरेक असतात ते पण बॅरेक असतात या सर्व एरियामध्ये, परंतु आपण या ठिकाणी जागेच्या अभावी ते दाखवलेले नाही आहे. <clears throat> का दाखवलेले नाही आहे? कारण हा जो व्हिडिओ आहे आपला, या व्हिडिओच्या माध्यमातून विशेष म्हटलं म्हणजे जे महिला कर्मचारी आहे तर यांच्या ड्युट्या कशा असतात, कशा प्रकारे ड्युट्या कराव्या लागतात, कोणकोणत्या पॉईंटला ड्युट्या कराव्या लागतात, तर याची माहिती आपण एकदम डिटेल देतो या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणून विशेषतः महिलांसाठी हा व्हिडिओ आहे, महिला कर्मचाऱ्यांसाठी. म्हणून आपण पुरुष जे कर्मचारी आहे किंवा ते बंदी असतील त्यांचं या ठिकाणी कोणत्याही प्रकारे घेतलेलं नाही आहे लोकेशन. फक्त आपण हे महिला बॅरेक, महिला बॅरेकमध्ये ज्या महिला बंदी असतात, महिला कैदी असतात, तर त्यांचं लोकेशन आणि कर्मचाऱ्यांचं लोकेशन हेच आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. तर बघा, महिला बॅरेक या ठिकाणी हा जो एरिया आहे, हा एरिया हा सेपरेट राहतो. हा एरिया जो दाखवलेला आहे हा सेपरेट विभाग राहतो महिला बॅरेक म्हणून. आता या ठिकाणी हे बॅरेक दाखवलेलं आहे, याच्यामध्ये हे महिला बंदी दाखवलेलं आहे आणि या ठिकाणी महिला कर्मचारी दाखवलेला आहे. त्याच्यानंतर हे तटचं झालंच आपलं महिला बॅरेक. त्याच्यानंतर न्याय विभाग बघा, न्याय विभाग, न्याय विभाग <clears throat> या ठिकाणी जे कैद्यांचे न्याय विभागाचे कामं असतात तर ते कामं या ठिकाणी पाहिले जातात. इथून न्याय विभागामधून सर्व हे कामकाज चालवलं जातं. तर या ठिकाणी सुद्धा आपण दाखवलेलं आहे ते डायग्रामच्या माध्यमातून. त्याच्यानंतर या साईडला इथं ऑफिस दाखवलेलं आहे, कार्यालय आपल्या <clears throat> jail प्रशासनाचं, म्हणजे त्या जेलचं जे कार्यालय असेल, ऑफिस असेल, ते ऑफिस या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर मेन महत्त्वाचं म्हटलं म्हणजे काय, हे आपलं मेन गेट, हे मेन गेट दाखवण्यात आलेलं आहे इथं बघा मेन गेट. आणि या ठिकाणी एक छोटासा दरवाजा असतो. हे तर झालं तुमचं भलं मोठं गेट, मोठं गेट असतं, परंतु या ठिकाणी एक छोटासा दरवाजा असतो, त्याला काय म्हणता, मेन गेट खिडकी. त्याला काय म्हणता, मेन गेट खिडकी. हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर <clears throat> हे झाले तुमचे जेलच्या आतमधील पॉईंट आणि जेलच्या बाहेरमधील काही पॉईंट असतील, तुमचं मुलाखत कक्ष असतील किंवा टावर असेल. त्याच्यानंतर बाहेरील सुरक्षा बघा या ठिकाणी दाखवलेला आहे. आता हा जो एरिया आहे, हा एरिया हा जेलच्या बाहेरील एरिया आहे, हा एरिया जेलच्या बाहेरील आहे. बघा ह्या ज्या भिंती दाखवल्या की नाही, या भिंतीच्या आत जेवढेही तुमचे पॉईंट येतील ते जेलच्या आत येतात. कुठे येतात ते, जेलच्या आतमध्ये हे पॉईंट येत असतात. त्याच्यानंतर हे बाहेरील सुरक्षा दाखवलेली आहे. इथं बाहेरील सुरक्षा, इथं गार्ड, महिला गार्ड दाखवलेली आहे. त्याच्यानंतर बाहेरील <clears throat> guard असते, 3-1ची गार्ड असते. ते कसं मी सांगतो सविस्तर स्पष्टीकरण. हे या ठिकाणी बाहेरील गार्ड दाखवलेली आहे आणि हे या ठिकाणी बाहेरील सुरक्षा हे सेपरेट दाखवलेली आहे. तर आपण प्रत्यक्ष आता समजून घेऊ की नेमकं महिला कर्मचाऱ्यांना ड्युटी करत असताना कोण्या कोण्या पॉईंटला कशा कशा प्रकारे ड्युटी करावी लागते, तर हे आपण आता समजून घेऊ. बघा या ठिकाणी आता हे आपण टावरचं घेऊ पहिले. आता या ठिकाणी 4 टावर या ठिकाणी दाखवलेले आहे. किती टावर दाखवलेले आहे? 4. आता हे टावर प्रत्येक जेलला असतीलच असं नाही आहे. हे जे टावर या ठिकाणी दाखवलेले आहे 1 2 3 4, हे प्रत्येक त्या चारी कोपऱ्यावर जे बाहेरच्या साईडला टावर दाखवलेले आहे हे प्रत्येक जेलला असतीलच असं नाही आहे. शक्यतो जे सेंट्रल जेल आहे, सेंट्रल जेलला हे टावर असतात. तर या टावरवर महिला कर्मचाऱ्यांची ड्युटी लावली जाते. आता फक्त महिला कर्मचारी यांचीच ड्युटी लावली जाते का टावरवरती? तर नाही, पुरुष कर्मचारीसुद्धा या ठिकाणी ड्युटी बजावत असतात. तर बघा या ठिकाणी दाखवलेलं आहे, या टावरवरती एक महिला, या टावरवरती एक महिला, या टावरवरती एक महिला. आता याच्यामध्ये सर्व ठिकाणी महिलाच देतील असं नाही आहे. आता या ठिकाणी पुरुष पण असू शकतो आणि या 3 ठिकाणी हे जे 3 पॉईंट आहेत टावरचे, या तिन्ही पॉईंटवर महिला पण असू शकतात किंवा या 2 पॉईंटवर पुरुष पण असू शकता आणि त्या तिकडच्या 2 पॉईंटवर महिला पण असू शकता. तर आता <clears throat> यांना ड्युटी करत असताना बघा, आता इथं एक महिला आहे आणि इथं एक महिला आहे. तर या महिलांना रेस्टसाठी हिच्यातली एक महिला सोडणार. किती किती घंटे सोडणार? 4-4 घंटे सोडणार. म्हणजे 12 घंट्यामधून या महिलेला आणि या महिलेला 4-4 घंटे सोडले त्या ठिकाणी रेस्टसाठी. तर या महिलेने या महिलेला 4 घंटे सोडले, म्हणजे हे 4 घंटे, आणि या महिलेला 4 घंटे सोडले, त्याचे 4 घंटे, असे 4 आणि 4 8 घंटे ड्युटी हे महिला करणार. आणि यांनी 12 तासामधून 4-4 घंटे त्या ठिकाणी रेस्ट घेतलेला आहे, म्हणजे तो त्यांचा रेस्ट सोडून द्या, म्हणजे यांची 8 तास ड्युटी आणि यांची 8 तास ड्युटी, तसेच यांचीसुद्धा 8 तास ड्युटी. तर अशा प्रकारे 8 तास ड्युटी या ठिकाणी पळत असते. त्याच्यानंतर मुलाखत कक्ष. बघा, मुलाखत कक्षामध्ये महिलांना पण आणि पुरुषांना पण त्या ठिकाणी ड्युटी दिली जाऊ शकते. बघा, या ठिकाणी सकाळी 8 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत हे कंटिन्यू मुलाखत चालू असते. शक्यतो सेंट्रल जेलला हे कंटिन्यू मुलाखत चालू असते. आता काही सब जेल असतील तिथं रेस्ट दिला जातो. आता रेस्ट इथं पण दिला जातो जेवणासाठी. आता थोडक्यात 8 तास ड्युटी करायची आहे आणि ते 8 तास ड्युटी देऊन तिच्यामधून त्या 12 घंटेमधून तुम्हाला 4 घंटे रेस्ट घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मग तुमचं सगळं आलं, जेवण आलं, सगळं रेस्ट वगैरे सगळं त्या गोष्टी त्या ठिकाणी येतात. तर हे झालं मुलाखत कक्ष. मुलाखत कक्षामध्ये सुद्धा महिला कर्मचारी यांना ड्युटी करावी लागते. त्याच्यानंतर न्याय विभाग. न्याय विभागामध्ये जे कैद्यांचे न्यायालयीन कामं असतात, तर हे कामं करण्यासाठी सुद्धा महिला कर्मचारी यांची ड्युटी या ठिकाणी लागत असते. आता या ठिकाणी यांची जे ड्युटी आहे हे ड्युटी 8 वाजता चालू होते. 8 ते 1 वाजेपर्यंत न्याय विभाग हा 8 ते 1 वाजेपर्यंत चालू असतो. त्याच्यानंतर मग 1 ते 4पर्यंत यांना रेस्ट असते. मग परत ते 4 वाजता येतात, मग 4 ते बंदीपर्यंत म्हणजे 6 वाजेपर्यंत अशी ड्युटी न्याय विभागामध्ये जेही कर्मचारी असतील, महिला कर्मचारी, त्यांची त्या ठिकाणी तशी ड्युटी पळत असते. त्याच्यानंतर महत्त्वाचं ते म्हटलं म्हणजे काय, महिला बॅरेक. या ठिकाणी महिला बॅरेकमध्ये तर महिलाच ड्युटी देणार आहे ना, महिलांचीच ड्युटी देणार आहे, महिला कर्मचाऱ्यांची. या ठिकाणी पुरुष कर्मचारी ड्युटीला देणार आहेत का? नाही. या ठिकाणी महिला आणि फक्त महिला म्हणूनच त्या ठिकाणी कर्तव्य करत असतात.
त्याचं कारण काय? कारण या ठिकाणी जे कैदी आहे ते कैदी कोण आहे? महिला आहे. या ठिकाणी पुरुष आहे का? तर नाही. या ठिकाणी कैदी कोण आहे? महिला आहे. म्हणून त्या ठिकाणी ड्युटी हे कोणाला देत असतात? महिला कर्मचारी यांनाच या ठिकाणी ड्युटी दिली जाते. या ठिकाणी दाखवलेलं आहे, हे एक बॅरेक आहे आणि त्या बॅरेकमध्ये महिला कैदी आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी एक कर्मचारी महिला त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर <clears throat> main gate खिडकी, मेन गेट खिडकीला या ठिकाणी महिलाच दिल्या जातात का? तर नाही, पुरुष पण या ठिकाणी कर्तव्य बजावत असतात. म्हणजे पुरुषांना पण या ठिकाणी <clears throat> main gate खिडकीवरती द्यावे लागते. आता हे खिडकी, आता खिडकीवर का दिलं जाते तिथं? कारण प्रत्येक वेळेस आता कर्मचारी ये जा करता, कैदी ये जा करता, बाहेरचे पोलीस कर्मचारी ये जा करता किंवा कोणीही सगळेच लोक त्या ठिकाणी ये जा करत असतात. मग प्रत्येक वेळेस हे मोठं गेट खोलायचं का? तर नाही. मग त्याच्यासाठी हे छोटीशी एक खिडकी दिली जाते आणि म्हणून ते खिडकी जे काही कोणी कर्मचारी असतील किंवा कैदी असतील किंवा बाहेरचे पोलीस गार्ड असेल, ते ज्यावेळेस ये जा करता त्यांना मग ते <clears throat> वेळोवेळी खोलण्यासाठी, वेळोवेळी लावण्यासाठी हे खिडकी दिलेली असते. म्हणून या ठिकाणी मेन गेट खिडकीवरती सुद्धा महिला कर्मचारी यांची ड्युटी दिली जाते. त्याच्यानंतर मेन गेट हा आलाच. आता मेन गेटमध्ये हा तुमचा सुरुवातीचा दरवाजा आहे. त्याच्यानंतर अजून एक दरवाजा असतो असाच, तो आता इथं आला नाही, तसा प्रॅक्टिकलमध्ये दाखवू नाही शकत आपण. मागच्या साईडला एक लाल दरवाजा असतो, तिथं पण एक कर्मचारी नाहीतर मग पुरुष कर्मचारी नाहीतर मग महिला कर्मचारीसुद्धा त्या ठिकाणी दिलं जाते. आता त्या ठिकाणी विशेष म्हटलं म्हणजे झडती अंमलदार म्हणून एक पुरुष कर्मचारी त्या ठिकाणी दिला जातो आणि या मेन गेटमध्ये एक आज्ञांकित अधिकारी म्हणून दिला जातो. आता आज्ञांकित अधिकारी काही काही जेलला महिलांना पण देत आहेत. महिला पण आज्ञांकित अधिकारी यांची जे ड्युटी आहे, यांचं जे कर्तव्य आहे ते पार पाडत आहे. काही काही जेलला त्या ठिकाणी आज्ञांकित अधिकारी महिलांनासुद्धा दिलं जाते. हे झालं मेन गेट. त्याच्यानंतर ऑफिस. ऑफिसला या ठिकाणी सुद्धा महिला कर्मचाऱ्यांना ड्युटी दिली जाते. बऱ्याच ऑफिसला महिला कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी ड्युटी दिलेली आहे. आता इथं शक्यतो ऑफिसचं जे कामकाज आहे हे कामकाज करण्यासाठी म्हणजे या मेन ऑफिसमध्ये जे आपले कारागृहाचे मेन साहेब असतात तर ते त्या ठिकाणी बसून कामकाज पाहत असतात. मग त्यांच्या सहाय्यासाठी इथं शक्यतो कर्मचारी हे पुरुषच दिले जातात, परंतु बऱ्याच ठिकाणी हे महिला कर्मचारीसुद्धा दिलेले आहे आणि देतात.
हे बाहेरील सुरक्षा, बाहेरील सुरक्षाचं झालंच आपलं. बाहेरील गार्ड याच्यामध्ये हे पण झालं. आता या ठिकाणी हे एक राहिला आपला मुद्दा. या ठिकाणी हे जे चार कर्मचारी दाखवलेले आहे याच्यामध्ये एक या ठिकाणी हवालदार पण असू शकतो. मग तो हवालदार या तिन्ही कर्मचाऱ्यांवर, महिला कर्मचारी असतील किंवा पुरुष कर्मचारी असतील, तर या तिन्ही कर्मचाऱ्यांवर ते एक हवालदार लेवलची पोस्ट असते, तर ती हवालदार लेवलची पोस्ट या तिन्ही कर्मचाऱ्यांवर त्या ठिकाणी नियंत्रण ठेवत असते. आता हे बाहेरील गार्ड आहे सुरक्षा, म्हणजे हे अशी रिकाम्या हाताची असते का? तर नाही, यांच्याकडे शस्त्र दिले जातात आणि ते शस्त्र धरून तिथं ड्युटी करावी लागते. त्यालाच आपण काय म्हणतो? बाहेरील गार्ड. आता हे बाहेरील सुरक्षा आहे हे वेगळं आहे. या ठिकाणी शक्यतो शस्त्र हातात दिले जात नाही. शस्त्र कुठं दिलं जातं हातामध्ये? इथं. आता तुमचे जे टावर आहे, आता काही काही ठिकाणी जे टावर आहे त्या ठिकाणी हातामध्ये शस्त्र दिलं जाते. शस्त्र धरून म्हणजे थोडक्यात आपली बंदूक धरून त्या ठिकाणी तुम्हाला राहावं लागते. आता हे प्रत्येक ठिकाणी टावरवरती शस्त्र तुमच्या हातामध्ये देतील हे निश्चित नाही आहे. काही काही ठिकाणी आहे, काही काही ठिकाणी देत नाही. तर <clears throat> अशा प्रकारे महिला कर्मचारी यांची ड्युटी कारागृह विभागामध्ये असते. तर माझ्या मते या डायग्रामच्या माध्यमातून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजलं असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.